अक्षय तृतीयेपासून पालटणार या चार राशींचे नशीब, येणार सोन्याचे दिवस, प्रत्येक कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्षय तृतीयेपासून चार राशींच्या नशिबात प्रचंड यश, धनसंपत्ती, पदप्रतिष्ठा येण्याची सुरुवात होणार आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला माता लक्ष्मी करोडपती होण्याची सुद्धा संधी देऊ शकते. वैदिक ज्योतिष पंचांगानुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया साजरी केली जाते. दोन हजार चोवीसमध्ये दहा मेला अक्षय तृतीयेचा मुहूर्त जुळून आला आहे. या दिवशी केलेल्या गोष्टी व त्याचा प्रभाव अक्षय म्हणजेच कधीही न संपणारा असतो असे मानले जाते. अक्षय तृतीया हा अत्यंत पवित्र अशा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणून ओळखला जातो. वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार दहा मेला यंदा अनेक शुभयोग जुळून येणार आहेत. या दिवशी गजकेसरी राजयोग तसेच मंगळ व बुधाच्या मिलनाने मीन राशीत धनयोगसुद्धा निर्माण होत आहेत. दहा मेला रवियोगसुद्धा तयार होत आहे. या राजयोगांमुळे राशीचक्रातील चार राशींच्या नशिबात प्रचंड यश, धनसंपत्ती, पदप्रतिष्ठा येण्याची सुरुवात होणार आहे. येणाऱ्या दिवसांमध्ये आपल्याला माता लक्ष्मी करोडपती होण्याची सुद्धा संधी देईल. पाहूया त्या कोणत्या राशी आहेत. पण त्याआधी तुम्हाला ही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेल सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्की लिहा. अक्षय तृतीयेपासून या चार राशी होतील करोडपती. एक, वृषभ राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेचा मुहूर्त लाभदायक असणार आहे. या राशीच्या मंडळींना मनसोक्त आनंद लुटण्याची व यशस्वी आयुष्य अनुभवण्याची संधी मिळू शकते. आर्थिक मिळकतीचे स्रोत वाढतील. आर्थिक स्थितीत सुधारणा आल्याचे मानसिक आरोग्यसुद्धा स्थिर व सबळ राहील. व्यवसायातून प्रचंड मोठा आर्थिक फायदा होण्याची शक्यता आहे. गुंतवणुकीवर भर द्या. सुरुवातीचे काही दिवस कठीण जातील, पण नंतर यश लाभत राहील. दोन, मिथुन राशीच्या मंडळींना अक्षय तृतीयेला शुभ वार्ता मिळू शकते. आपल्या बँक बॅलन्ससहित खर्चाचा आकडा वाढणारा असा हा कालावधी असेल. तुमच्या मनाला व राशीला शरीराला आराम देण्यासाठी पैसे खर्च करण्यास सक्षम व्हाल. कामाच्या ठिकाणी तुमचे हितशत्रू दूर होतील. नोकरदार मंडळींना पदोन्नतीसह पगारवाढीचा सुद्धा फायदा होऊ शकतो. अडकून पडलेली कामेसुद्धा मार्गी लागतील.
तीन. तूळ राशीच्या लोकांसाठी दहा मे नंतर पुढील कालावधी नशिबाला चमक देणारा सिद्ध होऊ शकतो. आयुष्यात सुख स समृद्धी लाभू शकते. समाजात मान सन्मान वाढीस लागेल. नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी आपले म्हणणे सिद्ध करता येईल. त्यामुळे तुमच्याविषयीची मतं बदलू शकतात. विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण किंवा नोकरी करण्याची संधी मिळू शकते. चार. धनु राशीच्या व्यावसायिकांना किंवा व्यापाऱ्यांना अक्षय तृतीयेचा मुहूर्त शुभ ठरू शकतो. गुंतवणुकीतून मोठा फायदा होण्याची चिन्हे आहेत. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी वडिलांच्या संपत्तीचा सुद्धा मदत होऊ शकते. कौटुंबिक नाती सुधारतील. वैवाहिक आयुष्यात गोडवा वाढून तुम्हाला भरभराटीसाठी जोडीदाराची मदत मिळू शकते. विवाह इच्छुक मंडळींनी चांगले स्थळ चालून येऊ शकते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.